महाराष्ट्र पोलिस दलातील पोलीस शिपाई आणि कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील पंधरा हजार सहाशे एकतीस रिक्तपदं भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेला मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय आज जारी करण्यात आला याअंतर्गत पोलीस शिपायांची बारा हजार तीनशे नव्याण्णव पदं पोलीस शिपाई चालकांची दोनशे चौतीस बँड्समनची पंचवीस सशस्त्र पोलीस शिपायांची दोन हजार तीनशे त्र्याण्णव आणि कारागृह शिपायांच्या पाचशे ऐंशी पदांचा समावेश आहे वर्ष दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये संबंधित पदांची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एका वेळची विशेष बाब म्हणून या भरती प्रक्रियेसाठी आवेदन अर्ज सादर करायला पात्र ठरवण्यात आलं आहे या प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी चारशे पन्नास रुपये आणि मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क आकारण्यासाठी तसंच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम ही आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेसाठीच खर्च करण्यासाठीसुद्धा मान्यता देण्यात आली आहे based